महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही निवडणुका चोरण्याचं उत्तम उदाहरण, लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi ंचा आरोप. महाराष्ट्रातली निवडणूक लोकशाहीच्या पायमल्लीची ब्लू प्रिंट, राहुल गांधींचा लेख. राहुल गांधींनी सांगितले निवडणूक चोरल्याचे 5 टप्पे. निवडणूक आयुक्त नेमतानाच आयोग ताब्यात घेतला, मग खोटे मतदार घुसवले, त्यानंतर मतदान टक्केवारी फुगवली, राहुल गांधींचा आरोप. भाजपला जिंकण्याची गरज असलेल्या जागी बोगस मतदान, राहुल गांधींचा आरोप, तर पुरावेही लपवून ठेवल्याचा राहुल गांधींचा लेखात दावा. rahul gandhi रोजच आरोप करतात, त्याला काय उत्तर द्यायचं, मुख्यमंत्री फडणवीसांची राहुल गांधींच्या आरोपांवर प्रतिक्रिया. 2009च्या निवडणुकीमध्ये तुम्ही घोटाळा केला होता का, चंद्रशेखर बावनकुळेंचं राहुल गांधींना प्रत्युत्तर. अर्धवट आकडे सांगून गोंधळात टाकू नका, दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा आत्मपरीक्षण करा, बावनकुळेंचा सल्ला. राज ठाकरेंच्या निवासस्थानी मनसेच्या केंद्रीय समितीची बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर 227 मतदारसंघांचा घेतला आढावा. उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबरोबरच मनसेकडून एकला चलोरेचीही चाचपणी. राज ठाकरेंची गटाध्यक्षांच्या केंद्रीय समितीसोबत खलबत. राज ठाकरेंनी घेतली पत्रकारांची फिरकी. बैठकीनंतर पत्रकारांनी कुठे चाललात असं विचारलं असता मातोश्रीवर चाललो, राज ठाकरेंनी दिलं मिश्किल उत्तर. ठाकरे बंधू एकत्र येणारच हा विश्वास. माझा कट्ट्यावर खासदार संजय राऊतांचं ठाकरे बंधूंवर वक्तव्य, तर ठाकरे एकत्र येण्याची अनेकांना भीती, राऊतांचं वक्तव्य. राज ठाकरेंच्या सभेला गर्दी, पण त्या गर्दीचं मतात परिवर्तन होत नाही, शरद पवारांचं वक्तव्य. मात्र उद्धव ठाकरेंना गर्दीचं परिवर्तन मतांमध्ये करता येतं, अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवारांचं विधान. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे भाजपला कुठेच अडचण येणार नाही, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंचं ठाकरे बंधूंच्या युतीवर प्रतिक्रिया. तर एकत्र येण्याबाबत ते दोघेही नेते निर्णय घेतील असंही पंकजा मुंडेंकडून वक्तव्य. दोन्ही पक्ष एकत्र आले तर नाशिक महापालिकेसह उत्तर महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधूंची सत्ता येईल, मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटलांकडून विश्वास व्यक्त. नातवंड आली आता तुरुंगात जायचं वय नाही असं शिंदे म्हणाले. खासदार संजय राऊतांचा माझा कट्ट्यावर गौप्यस्फोट. पक्ष सोडण्यासाठी शिंदेंनी अयोध्या दौऱ्यामध्ये आपल्याला विनवणी केली होती, राऊतांचा दावा. लाडक्या बहिणींसाठी निधी जमवणाऱ्या सरकारला अनाथांचा विसर. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून बालसंगोपन योजनेतील बालकांना निधी दिला जात नसल्याची गंभीर बाब समोर. लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या योजनांचे पैसे वळवले यासाठी RTA file, सरकारकडून यासंदर्भात माहिती मागवल्याची सुप्रिया सुळेंची माहिती.
सामाजिक न्याय विभाग सरकारचे ATM card, वर्षा गायकवाडांची सरकारवर टीका. आदिवासी आणि मागासवर्गीयांच्या हक्काचा निधी पळवणाऱ्या सरकारचा धिक्कार, गायकवाडांची पोस्ट. लाडक्या बहिणींमुळे राज्य संकटात, पगारांपासून विकास कामांपर्यंतच्या सगळ्यांवरच याचा परिणाम, संजय गायकवाड यांचं विधान. अद्याप कुठलाही निर्णय झाला नसून कार्यकर्त्यांशी बोलून पुढील दिशा ठरवू, ठाकरेंच्या सेनेतून हकालपट्टी झालेल्या सुधाकर बडगुजर यांची प्रतिक्रिया. अकोल्यामध्ये काँग्रेसला मोठा धक्का. माजी महापौर मदन भरगड अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार. 12 जूनला अजित पवारांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. तुळजाभवानी मंदिरामध्ये पंकजा मुंडेंकडून स्वच्छता मोहीम, तर प्लास्टिक न वापरण्याचंही पंकजा मुंडेंचं आवाहन. मुंबईतील मिठी नदी घोटाळा प्रकरणी अभिनेता डिनो मोरियाला पुन्हा ईडीचं समन्स. ईडीच्या तपास अधिकाऱ्यांसमोर पुढच्या आठवड्यामध्ये चौकशीसाठी हजर राहण्यासाठी समन्स. मुंबईमध्ये 10 एसपींच्या बदल्या. गेल्या आठवड्यामध्ये राज्यभरातील 500हून अधिक पोलीस निरीक्षकांच्या बदल्या. मुंबईत बेस्टनं तिकीट दर दुप्पट केल्यामुळे 5 लाख प्रवासी गमावले. उत्पन्नामध्ये मात्र 60 कोटींवरून 75 कोटींपर्यंत वाढ. पश्चिम रेल्वे मार्गावर आज रात्रकालीन ब्लॉक. परिणामी शनिवारी शेवटच्या 2 चर्चगेट विरार गाड्या रद्द होतील, तर रविवारी सकाळी 10:30 ते 3:30 या कालावधीमध्ये चर्चगेट मुंबई सेंट्रल दरम्यान मेगा ब्लॉक. उद्या मध्य रेल्वेच्या विद्याविहार आणि ठाणे स्थानकादरम्यान मेगा ब्लॉक. सकाळी 8 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत ब्लॉक. तर उद्या हार्बर मार्गावर पनवेल आणि वाशी स्थानकादरम्यान ब्लॉक. सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत ब्लॉक असणार. ब्लॉक कालावधीमध्ये CSMT Panvel, Belapur up आणि डाऊन लोकल रद्द करण्यात येणार. घोडबंदर मार्गावर आजपासून रविवारी सकाळी 6 वाजेपर्यंत सर्व प्रकारची वाहतूक बंद. नळपाडा पाईपलाईनमध्ये 4 पिलरवर लोखंडी गर्डर टाकण्याचं काम करण्यात येणार असल्यामुळे निर्णय. काम पूर्ण न झाल्यामुळे पुण्यातील भिडेपूल 15 ऑगस्टपर्यंत बंद राहणार. भिडेपूल 6 जूनला सुरू होणार होता, मात्र 20%च काम पूर्ण. राज्यामध्ये कोरोनाच्या 114 नव्या रुग्णांची नोंद, तर एकाचा मृत्यू. राज्यात दिवसेंदिवस कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ. परभणीत एका डॉक्टरला कोरोनाची लागण, डॉक्टरवर उपचार सुरू, कोणीही घाबरून न जाण्याचं प्रशासनाचं आवाहन. बारामतीमध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंविरोधात राष्ट्रवादीचं आंदोलन. हाके सतत अजित पवारांवर टीका करत असल्याचा आरोप. जालन्यामध्ये ठाकरेंच्या सेनेचं टाळ मृदुंगाने पारंपरिक वाद्य वाजवत सरकार विरोधात आंदोलन. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्यामुळे ठाकरे सेना आक्रमक.
अहिल्यानगरमधील कृषी विभागातील लिपिकांकडून विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन असंच सुरू राहणार, लिपिक संघटनेच्या जिल्हाध्यक्षांचा सरकारला इशारा. गुजरातच्या बसमधून महाराष्ट्रामध्ये बोगस बियाणांची तस्करी. अक्कलकुवा बस स्थानकामध्ये कृषी विभागाच्या कारवाईमध्ये 1.5 लाख किमतीचं बोगस बियाणं जप्त. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील सह आरोपी निलेश चव्हाणला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. सोमवारी वारजे पोलीस निलेश चव्हाणचा ताबा घेणार. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी विनोद गंगणेला अखेर अटक. अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर कोर्टाच्या आवारातूनच पोलिसांनी घेतलं ताब्यात. ड्रग्ज प्रकरणातील अटक आरोपींची संख्या 20, तर अजूनही 17 आरोपी फरार. बनावट शालार्थ आयडीच्या माध्यमातून बोगस मुख्याध्यापकांच्या नियुक्ती करणाऱ्या संस्थाचालकाला अटक. चरण चेलट्रे असं अटक केलेल्या संस्थाचालकाचं नाव. उजनी धरणामध्ये जलपर्णींचा विळखा. जलपर्णीमुळे पाणी प्रदूषण वाढण्याबरोबरच शेतकरी आणि मच्छीमारांच्या व्यवसाय आणि आरोग्यावर गंभीर परिणाम. नाशिकच्या मालेगावमध्ये नागरिकांच्या आरोग्याशी खेळ. जनावरांच्या कुर्बानीनंतर अवैध कत्तलखान्यांचं रक्तमिश्रित पाणी थेट मोसम नदीमध्ये. गेल्या 15 वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते करतायत आंदोलन. राज्यातील 5,48,000 धान उत्पादक बोनसच्या प्रतीक्षेमध्ये. 5 महिने उलटूनही धान पिकाला बोनस न मिळाल्यामुळे शेतकरी हवालदिल. हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी 20,000 रुपये हेक्टरी बोनस देण्याचं दिलं होतं आश्वासन. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या नवगण राजुरी या गावातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचं काम 10 वर्षांपासून रखडलं. पावसामुळे वाहतूक ठप्प. विद्यमान आमदारांच्या गावामध्ये ही स्थिती पाहायला मिळत असल्यामुळे प्रश्नचिन्ह. साताऱ्याच्या फलटण, तरडगाव, लोणंदच्या पालखी तळाची मंत्री जयकुमार गोरेंकडून पाहणी. सातारा जिल्ह्यामध्ये 26 जूनला दाखल होणाऱ्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यासाठी कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी सातारा जिल्हा प्रशासनाला मंत्री जयकुमार गोरेंच्या विशेष सूचना. भंडाऱ्यामध्ये तब्बल 9 वर्षांनंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक. निवडणुकीची अंतिम यादी प्रकाशित. 21 संचालक निवडून द्यायचे असून त्यासाठी 1061 मतदार बँकेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क बजावणार. ज्येष्ठ शुद्ध भागवत एकादशीनिमित्त पंढरपुरात भाविकांची मांदियाळी. जवळपास 4 लाख भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्यामुळे पंढरपूर ओव्हरपॅक. बीडच्या चाकरवाडीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह. उद्यापासून प्रदीप मिश्रा यांच्या उपस्थितीमध्ये होणार शिवमहापुराण कथा. 4 लाख भाविकांसाठी वॉटरप्रूफ मंडप. मुंबईच्या माहीम दर्ग्यामध्ये मुस्लिम बांधव नमाज पठणासाठी एकत्र. ईदचा मोठ्या प्रमाणात उत्साह.
भिवंडीत बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी. विविध मशिदी आणि मदरशांमध्ये लाखो मुस्लिम बांधवांकडून नमाज अदा. नमाज अदा करण्यासाठी मुसलमान बांधवांची मोठी गर्दी. नाशिकच्या मालेगावमध्ये बकरी ईद उत्साहात साजरी. ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण. मुस्लिम बांधवांची गर्दी. राष्ट्रीय एकात्मतेसाठी केली दुवा. नाशिकच्या ईदगाह मैदानावर नमाज झाल्यानंतर फडकला पॅलेस्टाईनचा झेंडा. वरिष्ठ अधिकारी उपस्थित असतानाही फडकवला झेंडा. धाराशिव शहरामध्ये बकरी ईद निमित्त सामूहिक नमाज पठण. ईदगाह मैदान आणि ख्वाजा शमशुद्दीन गाझी रहेमतुल्ला दरगाह मैदानामध्ये मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधवांची उपस्थिती.